कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दुधाला दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दुधाला दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळालीच पाहिजे.
आमच्या काँग्रेस पक्षाच्या प्रमुख मागण्या की शेतकऱ्याच्या पीक विम्याला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याची वीज बिल माफ झाले पाहिजे, तेलंगणाच्या धर्तीवर शेतकऱ्याला पूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, अशा प्रमुख मागण्या घेऊन आज पूर्ण Maharashtra भर काँग्रेस पक्ष हा रस्त्यावर उतरलेला आहे.
शेतकरी वाचवा, देश वाचवा. कर्जमाफी न करणाऱ्या भाजप सरकारचा, अजित पवार सरकारचा करायचं काय? अरे एकनाथ शिंदे होश में आओ.
त्यावेळेला Maharashtra ला आणि Maharashtra च्या शेतकऱ्याला जी जी आमची सातत्यानं मागणी होती, विधानसभेच्या लोकसभेच्या पूर्वी आमची मागणी होती की शेतकऱ्याला हमी भाव द्यावा. कांद्याची निर्यात बंदी आम्ही त्यावेळेला मागितली होती की कांद्याला निर्यात बंदी बंद करावं, पण नेमकं त्यावेळेला फक्त गुजरातसाठी त्यावेळेला निर्यात बंदी केलेली होती. शेतकऱ्याला सगळ्याला हमी भाव मिळावा. शेतकऱ्याला आता मोठी परिस्थिती अशी निर्माण झाली आहे, आता विषय असू दे, पुणे मुंबई जिल्ह्यातला असू दे किंवा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, आता काही ठिकाणी दुबारी पेरणी करायची वेळ आलेली आहे. त्यांना काही काही पीक कर्जावर इन्शुरन्स पण नाही आहे, ते काय ठराविक पिकावरच आहे, त्यांनी सर्व सर्व पिकाला करायला पाहिजे. असं आमच्या Maharashtra चे आदरणीय नेते नाना पटोले साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही जिल्हा काँग्रेस, शहर काँग्रेस आणि जिल्ह्याचे सर्व शेतकरी बांधव आज आम्ही आपल्या प्रमुख गेट पुढे आंदोलन करतो. शेतकऱ्याचं हे सरकार नाहीच, लोकसभेला याला शेतकरी सगळ्या जनतेने धडा शिकवला, तरी सुद्धा त्यांनी शेतकऱ्याला घेण्यात नाही, शेतकऱ्याला कमी गिनतेत त्यांनी. आपल्याला आज वेळ आली आहे की आता शेतकरी जागृत झालेला आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ Solapur येथे सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता विद्यापीठ संकुल व संलग्नित महाविद्यालयाकडील अभ्यासक्रमाच्या रिक्त जागांसाठी पुनर्प्रवेश परीक्षा दिनांक 29 जुलै 2024 रोजी घेण्यात येणार आहे. तरी पात्र विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या www.sus.ac.in या संकेतस्थळावर जाऊन आपला ऑनलाईन अर्ज करावा. ही प्रवेशपूर्व परीक्षा वेबसाईट ऑनलाईन प्रणालीद्वारे घेतली जाणार आहे. प्रवेशपूर्व परीक्षेकरिता ऑनलाईन नोंदणी दिनांक 19 जुलै 2024 पासून ते 28 जुलै 2024 पर्यंत अर्ज करता येईल. प्रवेशपूर्व परीक्षेची पूर्वतयारी सराव चाचणी दिनांक 28 जुलै 2024 रोजी घेण्यात येणार आहे. अंतिम प्रवेशपूर्व परीक्षा दिनांक 29 जुलै 2024 रोजी घेतली जाईल. प्रवेशपूर्व परीक्षा शुल्क 500 रुपये आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना एकापेक्षा जास्त अभ्यासक्रमांची प्रवेशपूर्व परीक्षा द्यायची असेल त्यांनी प्रत्येक अभ्यासक्रमासाठी 200 रुपये अधिकचे शुल्क भरावे लागेल. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9067348505 किंवा 9420017137 या क्रमांकावर.